Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत समुद्राच्या खाऱ्या वाऱ्याची आठवण करून देणारा कुरकुरीत आणि चविष्ट सुक्या बोंबीलचा खास फडफडीत फ्राय. मालवणी चवीनं भरलेला आणि दर्या किनाऱ्याची आठवण करून देणारा असा हा बोंबील फ्राय खास तुमच्यासाठी. घरच्या घरी बनवा हॉटेलसारखा कुरकुरीत सुक्का बोंबील फ्राय. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे सुके बोंबील घेतले आहेत, ते आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. मग आपण ते पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिट छान भिजवून घेणार आहोत. दोन तीन वेळा बोंबील छान आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मग आपल्याला अद्रक, लसूण, मिरची याची पेस्ट करून घ्यायची आहे. तवा छान आपण गरम करणार आहोत. मग त्याच्यावर आपण तेल टाकणार आहोत. तेलसुद्धा छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघताय आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तवा छान गरम झाल्यानंतर आपण जे बोंबील धुवून घेतले होते ते तव्यावर टाकायचे आहेत. तव्यावर हे बोंबील आपण छान फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो वैसट वास असतो तो निघून जाण्यासाठी. बोंबील आपण तव्यावर जेव्हा टाकतो तो तव्यावरचा आवाज ऐकला ना खरंच भूक लागते. तव्यावरचा आवाज, बोंबलाचा सुवास आणि झणझणीत बोंबीलची कमाल चव एक नंबर लागतात. उद्या शुक्रवार आहे तर ही रेसिपी तुम्ही सर्वांनी जरूर ट्राय करा. छान आपल्याला एक ते दोन मिनिट हे बोंबील मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. अद्रक, लसूण, मिरचीची छान आपण पेस्ट टाकली आहे. पुन्हा हे बोंबील आपल्याला त्या पेस्टमध्ये योग्य प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. तयारी अगदी साधी पण चव मात्र अफलातून. पहिल्या घासातच प्रेम. आज बनवलाय खास कोकणातील चव घेऊन येणारा झणझणीत कुरकुरीत बोंबील फ्राय. बोंबील लवर असाल तर ही रेसिपी चुकवू नका. मस्त आपण ते पेस्टमध्ये बोंबील परतून घेतले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. पुन्हा हे बोंबील त्या हळदीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बोंबील फ्राय तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतात. छान आपण हे बोंबील मिक्स करून घेणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ते बोंबील. जर तुमच्याकडे तोंडी लावायला काही नसेल तर ही बोंबलाची रेसिपी तुम्ही बनवू शकता, खूप भारी लागतात. थोडंसं आपण चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. पुन्हा छान हे बोंबील एकजीव करून घेतले आहेत. जबरदस्त झाले आहेत बोंबील.
खुसखुशीत बोंबील तयार झाले आहेत. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.